आज आहे चार सप्टेंबर. गेले आज नऊ दिवस झालेले आहेत आज गणपतीला बसून. पूर्ण गणपती आमचा अंधारात आहे, कारण एप्रिल पासनं आमची लाईट बंद करून ठेवलेली आहे आमच्या मामानी. हे बघा. आणि पूर्ण अंधारात असा, म्हणजे आम्ही बाहेर जातो कारण खाली कंपनीतले मामाचे कामगार मशिनरी आपटवतात. हे अडीच वर्षापासून तो त्रास तर चालूच आहे. आणि आता लाईट बंद असल्यामुळे आमचा दहा दिवस गणपती पण अंधारातच होता. हे बघा, ती जी लाईट आहे ती पण मोबाईलचीच लाईट आहे. आणि हे तर आणि त्यांची कामं मात्र चालू आहेत. एप्रिल पासून आमची लाईट बंद आहे, पण त्यांची कामं मात्र चालू आहेत. त्यांचा मशिनरी आपटवणं चालू आहे. त्यांना जे Bosch Chassis India Private Limited चाकणमधली जी कंपनी आहे त्यांचं लाखो रुपयांचं पेमेंट येणं चालू आहे. आणि आम्ही मात्र या अंधारात जगतोय. म्हणजे गणपती देव पण अंधारात जगतो. फार गणपतीला सुद्धा अंधारात ठेवलं जातं. तर या माणसाच्या जीवनात कधी उजेड पडू शकेल का? जरी तो आत्ता लाखो रुपये कमवत असला, मला सांगा तुम्ही, पुढं त्याच्या जीवनात कधी उजेड पडू शकेल का? मला कमेंटमध्ये सांगा नक्कीच. दुसऱ्याला अंधारात ठेवून, फार गणपतीला पण अंधारात ठेवून त्या माणसाच्या जीवनात कधीही उजेड पडू शकणार नाही. आणि आता आम्ही आलोय, दुसरी एक गोष्ट दाखवतो. हे बघा, टेक्स्टाईल मात्र मागं वाजत असतं. लाईट मात्र त्यांची चालू आहे, आमचीच फक्त लाईट बंद आहे. बघितले आवाज आहे टेक्स्टाईलची, त्याची पण कंप्लेंट मी दिलेली आहे. तर त्याचं पण एक दाखवेल मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.